गेल्या 4 वर्षापासून कुक्कुटपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शासन प्रशासन स्तरावर महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला, परंतु अद्याप कोणत्याही प्रश्नावर तोडगा निघालेला नाही. आज रोजी पुन्हा संघटनेमार्फत पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रशासनाकडे खालीलप्रमाणे मागण्या ठेवण्यात आल्या. यामध्ये भारत सरकारच्या गाईडलाईन लागू करणे, खाद्याच्या गोणीवरती घटक टाकणे, कुक्कुटपालन व्यवसाय हा शेतीपूरक असल्यामुळे चुकीच्या पद्धतीने ग्रामपंचायत कर बंद करणे, सौर ऊर्जा प्रकल्प पशुपालन कुक्कुटपालकांना मंजूर करणे, एकतर्फी करारनामामुळे कंपन्यांकडून होणारी फसवणूक थांबवणे.
त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे ग्रामपंचायत कर आणि इलेक्ट्रिकचं बिल आणि ज्या गोष्टी गाईडलाईन जी ज्याच्यावर कंपन्या किंवा बाकीच्या गोष्टी शेतकऱ्याचे शोषण करत आहेत ती गाईडलाईनचा एक विषय आहे. आणि चौथी सौर ऊर्जा आणि पाचवी जे आहे ते ज्या कंपन्या आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य देतात पोल्ट्रीसाठी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अन्न घटकांची त्याच्यावर नोंद नसते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ज्या गोष्टीला आम्ही पैसे भरतो किंवा त्या गोष्टीला आम्ही सगळ्या गोष्टी पोल्ट्रीचा पुढचा व्यवसाय अवलंबून असतो, पण त्याच्यावर कोणताही घटक नसल्यामुळं ते आम्हाला कसे फसवतात त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. पण पोल्ट्री व्यवसाय हा शेतीचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय असताना 89च्या GR प्रमाणे किमान वेतन कायद्याखाली पोल्ट्री हा शेतीपूरक व्यवसाय न समजता शेती समजण्यात येईल. 1991चा जो कायदा सांगतोय पोल्ट्रीसाठी वापरलेली जमीन ही शेतीसाठीच वापरलेली आहेत असा तो सांगतोय. ह्याच्या पलीकडे जाऊन जो महसूल कायदा तयार केला त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय हा शेतीच्या लगत किंवा शेतीच्या प्रयोजनात येणारा व्यवसाय आहे. ह्या व्यवसाय जर महाराष्ट्रामध्ये शेतीच्या सगळ्या लगत जर हा व्यवसाय येतो, ह्याच कायद्याअंतर्गत कर्नाटक हायकोर्टाने निर्णय दिला आहे की ग्रामपंचायतला पोल्ट्रीचा कर घेण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण हा शेतीच्या प्रयोजनाखाली विषय येतो. जर ह्या सगळे पुरावे जर हा पोल्ट्रीचा शेतीचाच विषय सांगतात तर महाराष्ट्र सरकारने आम्हाला इलेक्ट्रिक बिल ॲग्रिकल्चर का दिला नाही, त्याला ग्रामपंचायत टॅक्स का माफ केला नाही, किंवा सौर ऊर्जा जी 10% अनुदान याच्यावर 90% अनुदान जे सौर ऊर्जा पंप भेटतात, सौर ऊर्जेचे पॅनल भेटते, आम्हाला का दिलेत नाही. एक बाजूला सरकार बोलत आहे पोल्ट्री हा शेतीचाच व्यवसाय, पण दुसऱ्या बाजूने सरकार ह्या शेतीच्या कोणत्याही त्याला सुखसुविधा देत नाही.
हे आत्तापर्यंत जे सरकारी अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, राजकारणी लोकं असतील, यांना वाटतं की 200 रुपयांनी किंवा 250 रुपयांनी कोंबडी घ्यावी लागली तर हे यातले 100 रुपये तरी शेतकऱ्याला मिळत असतील, पण शेतकऱ्याला यातील 5 रुपये देखील शेतकऱ्याच्या खिशात जात नाही. याची स्पष्ट जाणीव आम्ही पोल्ट्री योद्धामार्फत आयुक्त साहेबांना, मंत्री महोदयांना सगळ्यांना करून दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरा एक गैरसमज आहे की कंपनीवाल्यांनी पसरवलेला आहे की जे पैसे लावतो आम्ही पोल्ट्रीमध्ये ते सगळे आम्ही लावतो आणि शेतकरी फक्त त्याची मेहनत करतात. तर ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवरती 70% शेतकऱ्यांचा खर्च झालेला असतो आणि फक्त 30% वर्किंग कॅपिटल लावून पूर्ण फायदा त्याचा ते लोकं घेतात आणि त्यातले फक्त किलोमागे 5 किंवा 6 रुपये आम्हाला देतात.
येत्या आठवड्याभरात मागण्या मान्य न झाल्यास संघटनेमार्फत साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. तसेच मागण्यांचे निवेदनही आयुक्तांना देण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष अनिल खामकर, सचिव विलास साळवी, कार्याध्यक्ष शरद गोडांबे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नंदकुमार चौधरी तसेच राज्यातील संघटनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुक्त साहेबांसमोर मिटिंग झाली. जवळजवळ महाराष्ट्रातले सर्वच आमचे पदाधिकारी आले होते. जे प्रमुख आमच्या मागण्या होत्या की 1.5-2 वर्ष आला आम्ही इथं येतोय, मिटिंगा होत्या, मुंबईला जा, नागपूरला जा, परंतु नुसतं टाळटाळ करीत होतं शासन की नाही का ह्यांना येड्यात काढायचं. ह्याच्यामध्ये अनेक राजकीय लोकांचे सुद्धा पैसे असल्यामुळे, गुंतवणूक असल्यामुळे ते अडचणीत आम्हाला काही मागण्या करण्यासाठी. परंतु आज आम्ही ठोस निर्णय घेतलेला आहे. जर आमच्या मागण्या 8 दिवसात अधिवेशनात मान्य नाही झाल्या तर 8 तारखेला नंदू चौधरी, 3 तारखेला नंदू चौधरी असं किंवा आम्ही सगळे सहकारी इथं उपोषणाला ठाम बसणार आहे. जरी आयुक्त साहेब म्हणले असेल तुम्ही आमच्या हातात काय आहे, आमच्या हातात काय आहे, परंतु 18 महिन्यात 6 आयुक्त बदललेत. ज्या ज्या वेळेस ॲक्शन मोडमध्ये आयुक्त येतो त्याला जरा समजायला लागत याविषयी, तर त्याला लगेच परस्पर या कंपन्यांचे काही मालक असेल किंवा काही मंत्र्यांना मिळून त्याची उचलबांगडी करून त्याला कुठंतरी दुसऱ्या खात्यात टाकतात. म्हणजे ते बी सांगितलं आयुक्त साहेबांना की अनेक ठिकाणी फसवणूक होती, पिळवणूक होती. जो ग्रामपंचायतचा कर आहे तो आम्हाला घ्यायलाच नाही पाहिजे खरं तर. आणि जो पुणे जिल्हा किंवा जी जी शहराच्या आसपास जी गावं आहे त्या गावांना म्हणजे आता ह्यांचं चौधरीचं गाव जर बघितलं 7 रुपये टॅक्सी पर स्क्वेअर फूट, म्हणजे एवढं बेकार परिस्थिती केलेली. शेतीपूरक व्यवसायाला एवढा टॅक्स नसावा. जसं रायगडमध्ये त्यांच्या शिवणी ऑर्डर काढलेली 13 पैसे कंपल्सरी केली, 13 पैसे किंवा 10 पैसे केली तरीसुद्धा शेतकऱ्यांची महाराष्ट्रात आज काही म्हणणे नाही की भराय तयारी, परंतु तुम्ही व्यावसायिक म्हणून आम्हाला करपट्टी लावली आणि कंपन्यांचं म्हणजे एकतर्फी करारनामा चेक घेणे किंवा फसवणूक करणे अशा अनेक विषय आम्ही त्यांना सांगितलेले आहे. आणि अनेक विषयावरती साधक बाधक चर्चा सुद्धा झालेली. 2 तारखेला 1 तारखेला आमचं मंत्रालयात जायचं सुद्धा प्लॅनिंग चालू आहे सर्व शेतकऱ्यांचा. जर मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही डायरेक्ट पशुसंवर्धन कार्यालयाचं नाव बदलून कंपन्या संवर्धन करू, हे सुद्धा इथं तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून सांगतो की हे कार्यालय कशासाठी पाहिजे आम्हाला.
मी विषय असा आहे की सौर ऊर्जा पोल्ट्रीसाठी ही स्कीमच नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पोल्ट्रीचे फीड, जे पोल्ट्रीला फीड लागतं ती स्कीम इथे नसून ती कृषी विभागाची स्कीम आणि पशुसंवर्धनवाल्यांकडे एकही स्कीम नाही आहे. म्हणजे आज महाराष्ट्रातले लाखो शेतकऱ्यांना हे माहीत पण नाही आहे की तिकडं पशुसंवर्धनमध्ये कृषी विभागामध्ये फीडसाठी 30 लाखाची स्कीम आहे आणि त्याला 50% अनुदान आहे. म्हणजे हा सगळं शासनाचा बोंगळा कारभार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना समजण्यात आणि याचा फायदा सगळ्या महाराष्ट्रातल्या कंपन्या घेतात. शेतकऱ्यांना याचा एकही रुपया आजपर्यंत माझ्या माहितीनुसार मी पंतप्रधान पीक योजनेचा संचालक आहे. तिथं माहिती घेतली तर तिथं आजपर्यंत सगळ्या कंपन्यांनीच फायदा घेतलेला आहे, एकही शेतकऱ्यांनी तिथं फायदा घेतला नाही. तर माझ्या शासनाक आणि आयुक्त साहेबांना, मंत्री महोदयांना एकच विनंती राहील की त्यांनी ती कुठली स्कीम एक तरी पशुसंवर्धन तरी आका संपूर्ण कारभार द्यावा, नाही तर कृषी विभागाकडे तरी द्यावा. म्हणजे गोंगडा असं त्यांनी भिजत ठेवलं आहे, तिकडं 50% इकडं 50%. म्हणजे शेतकऱ्यांनी नक्की पळायचं कुठं? म्हणजे पशुसंवर्धन का पळायचं का कृषी विभागाकडे पळायचं, हा एक मुद्दा आहे. आणि सौर ऊर्जेचं झालं तर जी शेतकऱ्या कृषी पंपांना 90% सबसिडी दिली आहे. आम्ही कुसुम सोलर योजना आणि पंतप्रधान अशा दोन स्कीम आहेत, त्याच्यामध्ये पण ते डिफरन्स ठेवलेला आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा नॉर्म्स वेगळे आहेत. म्हणजे आज शेतकऱ्यांना नुसतं एक कागद गोळा करायचं काम या शासनाच्या अटीमुळं ह्या जातक अटी सगळ्या कॅन्सल कराव्यात, ही एक विनंती राहील.
महाराष्ट्र पोल्ट्री योद्धाचा, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धाचा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जवान! महाराष्ट्र पोल्ट्री योद्धाचा.